सांगणारा जेवढा हुशार आहे ना, सांगणाऱ्यापेक्षा ऐकणारे कितीतरी पटीनं हुशार असतात बरं. सगळेच ऐकणारे येडे असतात असं नाही. ऐकणारा एक जण उठून उभा टाकला आणि तुकोबारायांना प्रश्न करायला सुरुवात केला, महाराज खरंच असणार एवढं आयुष्यभर नामस्मरणही करतोय, सगळं काही करतोय, पण तरी सुद्धा देव दिसत नाही, नीट बोलत नाही, नीट येत नाही, नीट जगू देत नाही, हे काय भानगड आहे? महाराज म्हणले एक सांगू का, हे आता केलेलं पाप नव्हे तर पाठीमागं केलेलं पुढं उभं टाकतंय. कारण की ज्याप्रमाणे असणारं झाड जर ओळखायचं म्हणलं कसं आहे तर झाडाच्या फुलावरनं झाड ओळखलं जातं. माणूस कसा आहे ओळखायचा म्हणलं तर माणसाच्या बोलण्यावरनं माणूस ओळखला जातो. आणि आयुष्य कसं आहे ओळखायचं असेल तर पाठीमागं केलेल्या जन्माच्या भोगावरनं माणसाचं आयुष्य ओळखलं जातं बरं. तुम्ही म्हणाल असं का बरं? एक सांगू, स्वतःच्या मायबापाला भोग भोगायला तो सोडत नाही, मग आमच्यासारख्याला सोडेल का? कधीच नाही.